नमस्कार, मी आहे संतोष शिंदे. माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे अनंत चतुर्थी, म्हणजे गणपती बाप्पाचा 11 दिवसाचं विसर्जन. तर आज बाप्पाचं विसर्जन आहेत, म्हणजे जे जे आहेत ते. आणि आज अनंत चतुर्थीला बाप्पाचं विसर्जन झालं की सगळे मकर रिकामी होतील. म्हणजे आमचे तर 5 दिवसाला झाले, पण ज्यांचे होते त्यांचे आज होतील. आज त्यांना गमणार नाही, का जातात तेव्हा आपलं घर पूर्ण सुनसीत होतं.
जे गणपती काढतात त्यांचा हा गणपती आहे. पाठीमागे ते उभेच आहेत. इकडे मिले दादा स्वरितला शिकवतोय की ढोल कसा वाजवायचा, कारण त्याचा ठोका चुकत होता, त्यामुळे तो थांबवून तिथे शिकवतोय बघा.
ते वाटलं काहीतरी विचित्र करतो. अगं तू.
हा जो गणपती आणतायत तो गणपती पाण्याचा आहे, तर त्याला आता आणतायत बसवण्यासाठी टेम्पोमध्ये.
गणपती बाप्पा बरोबर आलं. मला दाखव जरा.
अशोक काका पण आले आहेत आपल्या गणपती बाप्पाला घेऊन. तर त्याने आपला गणपती बाप्पा डोक्यावरच घेतला आहे आणि हे मोठे आहेत म्हणून टेम्पोमध्ये आहेत. हा माझ्या गावातील हायवे, त्यामध्ये नेतोय बाप्पाचा टेम्पो. कारण तुम्हाला माहिती आहे बाप्पाच्या मूर्त्या खूप मोठ्या आहेत, बघितलात तुम्ही आता व्हिडिओ थ्रू. आणि तिथूनच टेम्पो आला आहे म्हणजे मेन हायवेवरून. बाप्पाला विसर्जनाला नेण्या अगोदर विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये बाप्पाला उतरवतो. सर्वजण भोवत्या नाचतात. आता इथे सर्व बाप्पांना लाईनीमध्ये लावलं आहे. मग इथे भोवत्या नाचतील आणि भोवत्या नाचून झाल्यानंतर मग सर्वजण नदीवरती बाप्पांना घेऊन जातील विसर्जनासाठी.
कर कोणाला तरी करायला सांग ना व्हिडिओ. बघत राहणार आहे, बघत राहणार आहे ती नाचतात ते.
झालेत बहुत्या नाचून. आता सर्व बाप्पा निघतील नदीवरती जाण्यासाठी, म्हणजे आपल्या घरी जाण्यासाठी प्रस्थान करतील. तर एक एक बाप्पा निघाले आहेत. आता सर्व बाप्पा लागोपाठ निघतील. तर मूर्त्या खूप मोठ्या असल्याकारणाने एका एका बाप्पाला खूप जण लागतात, कारण बाप्पांना सावकाशच नेलं पाहिजे. बाप्पा जसे आपल्याकडे आनंदाने येतात तसेच आपण त्यांना त्यांच्या घरी पाठवताना सुद्धा आनंदानेच पाठवलं पाहिजे. तर आता बाप्पा सगळे निघाले आहेत. आता पुढच्या वर्षी आपले बाप्पा आपल्या घरी येतील. इकडे मिलाने आजच ठरवलंय सर्व मुलांना ताशा आणि ढोल शिकवायचे. तर ह्या लहान मुलाला तो शिकवतोय आणि तो पण खूप छान प्रकारे वाजवतोय बघा. ही आहे सुव्यादादाची मुलगी वीरा आणि हिला आली आहे झोप.
सगळेजण चालले आहेत बाप्पाला घेऊन.
सर्वांच्या पाठून असलेली शुभांगी काकी तिथूनच निघण्याचा तिचा बेत होता. तिला माहीत नव्हतं मी शूटिंग करते आणि तिला फोटो काढायचे होते. ह्या फोटो काढायसाठी सर्वजण धावत आल्या होत्या पाठी, एकसारख्या साड्या होत्या म्हणून.
आमच्या पाठोपाठ पण गणपती बाप्पा आले, तर आम्ही गणपती बाप्पाला एका साईडून जागा दिली, कारण गणपती बाप्पा डोक्यावर घेणाऱ्यालाच माहिती आहे की तिथे नेईपर्यंत त्याच्या मनात खूप भीती असते की बाप्पा आपल्याबरोबर सरळ गेला पाहिजे, कारण रस्ता पण खूप खराब आहे आमच्या इकडचा, त्यामुळे पाय बघूनच टाकायला लागतात.
जे गणपती बाप्पाच्या पाठून जाण्याची मजा आहे ना, ती पुढून नाही एवढी येत, पण पाठून वेगळीच मजा, सगळे कलरफुल दिसतात.
उद्या म्हणतील गणपती नेला जमणार नाही.
कुठेतरी नाही तर मला.
कोण नाही.
खूप मस्त असं बाप्पाचं डेकोरेशन केले. विसर्जनासाठी हे हातगाडी तयार केली आहे, म्हणजे सगळीकडून ओपन ठेवून बाप्पाला प्रत्येकाचा हात लावून बाप्पाला इथपर्यंत आणलं आहे.
अरे माझ्या चपला कुठं आहे? अगं स्वरा सोडू नको.
आजच्या विसर्जनाला तुम्ही बघितलात तर नदीचं पात्र खूप पूर्ण खाली झालं आहे, कारण पावसाचं वातावरण कमी आहे म्हणून. आणि पाऊस कमी असल्याकारणाने इकडे पण पाणी कमी आहे, त्यामुळे माणसांना खाली उतरवून गणपती बाप्पाचं विसर्जन चांगल्या प्रकारे करता येत आहे. 5 दिवसाच्या गणपतीला हे पाणी खूप भरपूर होतं, त्यामुळे खाली उतरता येऊ शकलं नाही कोणाला. जे बाप्पा विसर्जन करणार होते त्यांनाच फक्त खाली जाण्यात आलं आणि बाकीचे सगळे वरतूनच बघत होते. पण ह्या वेळेला खूप मस्त वाटते, कारण पाण्यामध्ये सर्वजण उतरत आहेत, विसर्जन करायला बाप्पांना घेऊन जात आहेत आणि खालपर्यंत जाता येत होतं, त्यामुळे आणखीन एक मजा वाटत होती.
उताय रे खालची होतं पाणी, खाली होतं उतायले पाणी.
होय
होय होय.
नदी वाहते ना.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, लवकर या.
आधीच पण नव्हतं घरी. चलो काय चल येते आलुशी.
हे वेल लावायचं वाव नाही माझी.
तिथे डमरू लावलेला आहे, पण काय माझ्यानं वाजत नाहीये. आणि हे भेटले त्रिशूळ. मी काय देवी नाही, देवाचं मिळालंय ते सोडावं का? याच्याबरोबर एक फोटो काढायचा आणि मग विसर्जन करायचं आहे. ही लोखंडाची आहे, म्हणजे काकी मला वाटत नाही की हे विसर्जनसाठी आहे. हे मला वाटतं आता वापरायलाच ठेवायला. काकीन तर मग फोटो काढले होते ज्यांचा गणपती बाप्पा.
आता त्रिशूळ मी घेतलं होतं, हे ह्या काकींचंच आहे, म्हणजे गणपती बाप्पा बरोबर होतं. आणि हे बघा पोज देते.
बाप्पा पुढे चाललेत आणि मी इकडून टाटा टाटा करते. ए सृष्टी, गणपती बाप्पा निघाले तर मी इकडून अनंत चतुर्थी होती म्हणून मला काय व्हिडिओ टाकायला जायला मिळालं नाही, कारण मी काल 2 व्हिडिओ टाकलेत. आज उद्यापासून सुरुवात होईल व्हिडिओ टाकायची, तर नक्कीच व्हिडिओ बघा. व्हिडिओ यायला वेळ लागतो आहे, पण जसं नेटवर्कचं मला जसं जायला मिळतं आहे, म्हणजे मी रेग्युलरच जाते, पण जसं मला टाकायला मिळेल तसं मी टाकते. उशीर होईल पण मी व्हिडिओ नक्कीच टाकणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ बघा. आणि व्हिडिओ कसे वाटले हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर हाच होता अनंत चतुर्थीचा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्हिडिओ बघत राहा आणि कमेंटमध्ये नक्कीच गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या लिहायला विसरू नका.